दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी भीमा कोरेगाव शहर दिनानिमित्त स्तंभाला मानवंदना देण्यात आली. एक जानेवारी अठराशे अठराला पाचशे शूरवीरांनी इतिहास घडविला. त्या दिनाला स्मरण करून ऐतिहासिक क्रांती दिन म्हणून भीमा कोरेगाव विजय स्तंभाला मानवंदना देण्यात आले. भीमरत्न युवा प्रतिष्ठानच्या वतीने स्मशान रॅली काढण्यात आली व विजय शौर्य स्तंभाची प्रतिकृती साकारण्यात आली. तसेच समता दैनिक दल धामणगाव रेल्वेच्या वतीने मानवंदना देण्यात आली व या स्मशाली अतिशय शिस्तबद्ध असून दत्तापूर बुद्ध विहार ते नगर परिषद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत स्मशान रॅली काढण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यात आले व बुद्धवंदना घेण्यात आली. तसेच या रॅलीमध्ये मानवता बुद्ध विहार व न्यू सिद्धार्थ पंचशील बुद्ध विहार दत्तापूर, धम्मोदय बुद्ध विहार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, धामणगाव रेल्वे व सर्व मोठ्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.